नमस्कार, मी मंदिरा. आपण पाहताय Live Maharashtra. बदलत्या महाराष्ट्राची वेगवान बातमी. आमच्या विशेष बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. पाहुयात बातमी सविस्तर.
पोलिसांकरवी भारतीय जनता पार्टी
काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांना झालेली धक्काबुक्की आणि उत्तर प्रदेश येथे मुलीवर झालेला अन्याय यांच्या विरोधात आज जिल्हा काँग्रेसच्या माध्यमातून सावंतवाडी येथील गांधी चौक येथे निषेध आंदोलन करण्यात आलं. विशेष म्हणजे यावेळी गेले काही दिवस अंतर्गत कलह सुरू असलेल्या काँग्रेसच्या दोन्ही गटाच्या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. त्यामुळे आजच्या आंदोलनासोबत त्यांचे एकत्र येणे चर्चेचा विषय ठरला आहे. जिल्हाध्यक्ष बाळा गावडे व माजी जिल्हाध्यक्ष विकास सावंत यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी कार्याध्यक्ष विलास गावडे, तालुकाध्यक्ष महेंद्र सांगेलकर, विद्यार्थी संघटनेचे जिल्हाध्यक्ष कौस्तुभ गावडे, महिला जिल्हाध्यक्ष साक्षी वंजारी, इर्शाद खान, रवींद्र मापसेकर आदी उपस्थित होते. येथील गांधी चौक परिसरात उपस्थित कार्यकर्त्यांनी पक्षाचे झेंडे दाखवून हे आंदोलन केलं. यावेळी श्री गावडे म्हणाले, राष्ट्रीय पक्षाचे नेते असलेल्या श्री गांधी यांच्यासोबत पोलिसांकडून झालेली वागणूक ही अत्यंत चुकीची आहे. याचा आम्ही जिल्हा काँग्रेस म्हणून तीव्र शब्दात निषेध करत आहोत.
अखिल भारतीय काँग्रेसने कार्यक्रम दिला, पण परवाच्या दिवशी आम्हाला तुम्ही निरीक्षक आहात असं संध्याकाळी सांगितलं. आम्ही आमच्या लेवलवर कार्यक्रम करणार होतो आणि हा शेतकऱ्यांसाठी कार्यक्रम होता की केंद्र सरकारने, मोदी सरकारने जी 3 बिलं शेतकऱ्यांच्या विरोधात, शेतकऱ्यांना रस्त्यावर आणण्यासाठी पास केली, म्हणजे शेतकऱ्यांच्या विरोधात जो कायदा केला त्या कायद्यामुळे शेतकरी रस्त्यावर येणार आहेत आणि शेतकरी रस्त्यावर येणार आहेत म्हणून अखिल भारतीय काँग्रेसने शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी शेतकऱ्यांसाठी आंदोलन करायची, शेतकऱ्यांसाठी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी रस्त्यावर यायचं असा कार्यक्रम दिला होता. आणि आज गांधी जयंतीच्या आणि लालबहादूर शास्त्रीजींच्या जयंती निमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केला. पण काल अचानक जे 3 वाजता की 2:30 वाजता आम्हाला माहीत नाही, मी प्रवासात होतो, की राहुल गांधींना जी उत्तर प्रदेशमध्ये धक्काबुक्की झाली, जे राहुल गांधी, जे सोनिया गांधी काँग्रेसचे नेते, ही उत्तर प्रदेशमध्ये जो बलात्कार झाला आणि जो बलात्कार झाला त्यांच्या कुटुंबियांना सांत्वनासाठी भेट द्यायला जात होते, तिथल्या उत्तर प्रदेशच्या सरकारने पोलिसांकरवी धक्काबुक्की केली आणि ती दिसलेली आहे. असं नादान सरकार, केंद्र सरकार नादान, उत्तर प्रदेशचं सरकार नादान, म्हणजे हे हुकुमशहाचं सरकार आहे. म्हणजे या हुकुमशहाचं सरकार लोकशाहीची पायमली करत आहे म्हणून काँग्रेसला परत एकदा रस्त्यावर यावं लागणार आणि काँग्रेस रस्त्यावर येणार आहे.
तुम्हाला मला सांगावं असं वाटतं की ज्या ज्या परिस्थितीत 2014पासनं युवक बेकार केले, शेतकरीला रस्त्यावर आणला, उद्योगधंद्यांना बेकार केलं, या सगळ्या परिस्थितीमध्ये आज लोकांना नाहक त्रास या सरकारने दिलेला आहे. म्हणून राहुल गांधींना जी ट्रीटमेंट दिली UP सरकारने आणि पोलिसांनी.